नमस् नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ganeshtayde Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, सेंडेटमधील अ, ज्वेलरी नावाची व्हरायटी आहे, तर अ, या प्लॉटमध्ये आलेलो. ह्यो प्लॉट स्टार्टिंगला कसा होता, त्यानंतर अ, कसा झाला याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण की या व्हिडिओमध्ये bajbalkar सरांचे शेड्यूल वापरले आहे. bajbalkar सरांचे शेड्यूल वापरण्याआधी प्लॉटची कंडिशन कशी होती आणि त्यानंतर शेड्यूल चालू झाल्यानंतर प्लॉटची कंडिशन कशी झाली हे आपण शेतकरी मित्रांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव राहुल गवारे, मुंडवाडी. मी सेडनेटमध्ये ज्वेलरी व्हरायटी गेली होती. मी समजा bajbalkar साहेबाला आम्हाला समजा लेट माहिती झालं त्यांच्याबद्दल, तर आमचा प्लॉट एकदम बिकट क कंडिशनमध्ये गेलेला होता. म्हणजे उपटून टाकायची तयारी झाली होती बा आमची, असं म्हणायला काही हरकत नाही. पूर्ण थ्रिप्सचा माल झाला होता, झाडं पण पूर्ण गोजे झाले होते आमचेवाले. पण त्यानंतर आम्हाला त्यांची माहिती भेटली, नंतर मार्गदर्शन भेटलं. मग आम्ही एक शेड्यूल वापरला त्यांच्यावाला, त्याच्यामध्ये म्हणजे पन्नास टक्के आम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट आला. म्हणजे पूर्ण गोजापाना पान होते, पूर्ण फ्रेश झाले. आणि ब्लॅक थ्रिप्स आतापर्यंत कोणाकडून कंट्रोल नाही झाला, पण मग त्यांच्याकडून असं कंट्रोल म्हणजे नव्वद टक्के आता प्लॉट आमच्या हातात आलेला आहे.
अच्छा अच्छा अ, तुमचा मोबाईल नंबर सांगत्या?
हम्म. मोबाईल नंबर माझा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर झिरो सात चौसष्ट.
अच्छा, अ, तुम्ही सांगितलं होतं मला की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तुम्हाला ह्यो जो प्लॉट होता अ, ह्यो प्लॉट उपटायचा सांगितलं होतं, ही गोष्ट खरी आहे का?
हा, हो.
अच्छा अच्छा अ, म्हणजे हा प्लॉट तुम्हाला उपटायला सांगितलं होतं पण हं.
उपट आणि आमची बी सुद्धा तयारी झाली स्वतःची की बा उपटून टाकू, कारण की आता आमचा खर्च जवळपास ऐंशी नव्वद हजार रुपये त्या टायमाला खर्च होऊन गेलेला होता.
अच्छा.
म्हणजे आम्ही लॉसमध्येच असतो त्यावेळी.
अच्छा.
पण मग त्यांचं मार्गदर्शन झालं, नंतर आम्ही एक शेड्यूल वापरला. नंतर मग आता आमचा तिसरा झाला, चौथ्याला मग स्टार्टिंग केलेली.
चौथ्या.
पहिले आमचा पहिल्याला पहिला तोडा फक्त पाच क्विंटल निघाला होता एक एकरमध्ये.
अच्छा अच्छा.
दुसरा द दहा क्विंटल निघाला. आता पंधरा प्लस आरामात निघणार आहे. पंधरा प्लस नंतर पुढं थोडा आम्हाला वीस पंचवीस तर आरामात निघायला लागेल, काही विषय नाही.
अच्छा, म्हणजे थोडक्यात आपण शेतकरी बांधवांना असं सांगू शकतो की ज्या प्लॉट समजा आपण उपटण्याच्या कंडिशनमध्ये झालेला होता, पण अ, सरां सरांचे जे मार्गदर्शन मिळाले bajbalkar सरांचे, त्या शेड्यूल थ्रू आपण जो प्लॉट डेव्हलप केला आहे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आला आहे आता सध्या.
हा हा. हम्म.
अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याच्या कंडिशनला जरी प्लॉटची जर बघितला माल वगैरे एकदम जबरदस्त लागलेला आहे. त्यानंतर एकदम साईज जी आहे आणि शायनिंग ती एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यासोबत प्लॉटमध्ये जो गोजापणा आलेला होता किंवा मग जो थ्रिप्सने जो अटॅक केलेला होता प्लॉटवरती, तर तो पूर्णपणे जे आहे का तो क्लिअर झालेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे सेटिंग वगैरे झालेली आहे. त्यानंतर एकदम प्लॉट म्हणजे जो खराब झालेला प्लॉट होता पूर्णपणे संपलेला, थोडक्यात जो प्लॉट उपटून टाकायचा होता आपल्याला, तर त्या प्लॉटवरती ट्रायल घेतलेले आहे. सरांचे ऑनलाईन शेड्यूल मिळाले होते. ऑनलाईन शेड्यूल थ्रू या प्लॉटवरती आपण डेव्हलप केलं होतं आणि जो गेलेला प्लॉट पूर्णपणे रिकवर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांना, जे शेतकरी भाजीपाला घेत असतात, त्यामध्ये मिरची झाली, शिमला झाली, टोमॅटो झाले, कारले, दोडके, जे पण म्हणजे जे पण भाजीपाला वर्गामध्ये जे पिकं येतात ते पण, ज्या शेतकऱ्यांना काही अडचण वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा आणि आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर समजा चांगल्या प्रकारे जरी समजा प्लॉट डेव्हलप करायचा असेल तर स्टार्टिंगपासून आपण शेड्यूल दिले जात असते साहेबां थ्रू. साहेबांचं सर्वच ठिकाणी यायला जमत नसतं, कारण की बिझी शेड्यूल असल्यामुळे साहेबांना कॉल घेणं पण शक्य होत नाही आहे. तर त्यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सपोर्ट करू शकतो. चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे आम्हाला जशी सर्व्हिस देता येईल तशी सर्व्हिस देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला जर तुमच्या प्लॉट जर नवीन लागवड करून जर डेव्हलप करत असेल तर स्टार्टिंगपासून आपण आपला प्लॉट डेव्हलप करू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला जर तुमच्या प्लॉटमध्ये जर काही अडचणी येत असेल तर वाट आमचा जो नंबर आहे दिलेला लिंकमध्ये, तर तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरतीही तुम्ही जरी फोटो पाठवले तर निश्चितच साहेबां थ्रू आपण जो प्लॉट खराब झालेला आहे तर तो चांगल्या प्रकारे आपण डेव्हलप करण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, काय झालंय, बदलत्या वातावरणामुळे प्लॉटमध्ये बऱ्याचशा समस्या शेतकऱ्यांना जाणवत आहे. वातावरण जसं बदलत चाललंय तसतसे जे क्रिटिकल डिसीज आहे, पेस्ट आहे, तर ते वाढत चालले आहे. त्यामुळे खर्चावरती नियंत्रण आणून प्लॉटमध्ये आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न कसं मिळावं या उद्देशाने सरांनी जे काम हाती घेतलं आहे, तर त्याच माध्यमातून आपल्याला पण आता इथून पुढे काम चालू करायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी येत असेल निश्चितच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, अन्यथा आमचा मोबाईल नंबर आहे त्यावरती आमच्याशी संपर्क केला तरी काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली जो प्लॉट समजा ज्वेलरी मिरचीचा जो प्लॉट उपटून टाकण्यासारखा झालेला होता, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी येऊन सांगितलं होतं की तुम्ही प्लॉट पूर्णपणे तुम्ही उपटून टाका, येऊ प्लॉट सुधरू शकत नाही. तो प्लॉट आपण कव्हर केलेला आहे आणि क्लिअर केलेला आहे. आज तुम्ही बघू शकता पूर्णपणे प्लॉट हा चांगला झालेला आहे. अशीच जर तुम्हाला सर समस्या जाणवत असेल निश्चित आमच्याशी संपर्क करा. शंभर टक्के तर नाही सांगू शकत, पण चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे तुम्हाला आम्ही प्लॉट चांगला होण्यासाठी आम्ही मदत करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.